दिग्रस येथील पत्रकार अब्दुल रफिक यांना पितृशोक. दिग्रस येथील भरतनगर निवासी अब्दुल रशीद अब्दुल बशीर यांना आज तारीख 14 दुपारी 3 वाजता मुस्लिम कब्रस्तानमध्ये सुपूर्द ए खाक करण्यात आले. ते 87 वर्षाचे होते. यवतमाळ येथे काल तारीख 13 रात्री 10:30 वाजता वृद्धापकाळाने त्यांचे दुःखद निधन झाले होते. आज दुपारी 2 वाजता भारतनगर येथून त्यांची अंत्ययात्रा निघाली. यावेळी असंख्य मान्यवर, पत्रकार व नातेवाईक उपस्थित होते. अब्दुल रशीद अत्यंत मनमिळाऊ, शांत, कुटुंबवत्सल व मितभाषी म्हणून सर्व परिचित होते. त्यांच्या निधनाने कुटुंबीय, नातेवाईक व मित्रपरिवारावर शोककळा पसरली आहे. दिग्रस येथील युवा पत्रकार अब्दुल रफिक यांचे ते वडील होते. त्यांच्या पश्चात तीन विवाहित मुले, पाच मुली, नातवंडे व इतर मोठा परिवार आहे.